हॅलो लाडक्या बहिणींनो, जो एरर काल लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर दिसत होता तो एरर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दूर करणार आहे. कारण तो जो एरर होता तो वेब ब्राउझरचा एरर होता, वेब सर्व्हरचा एरर होता. तो या एररला तुम्ही कसं दुरुस्त करू शकता, कशा पद्धतीने तुमची eKYC complete करू शकता, सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्या समोर सगळा प्रूफ सहित मी दाखवत आहे. मी काय केलं, ज्या वेब ब्राउझर मी पहिले eKYC करत होतो तिथे गेलो, त्यांनी एरर दाखवला, पण मी लगेच दुसऱ्या वेब ब्राउझरवर गेलो, त्यांनी ती वेबसाईट काय करून दाखवली, ओपन करून दिली, दाखवलेली आहे, तुमच्या समोर विथ प्रूफ दाखवत आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आता तुम्हाला असं वाटेल की नाही दादा तुम्ही तर पहिलेच करून ठेवलं, तर नाही, मी पहिले करून नाही ठेवलं, तुमच्या समोर केलं आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आता मी एक जे दुसरं माझं वेब ब्राउझर होतं, वेब ब्राउझर सेम आहे पण दुसरं जे अकाउंट होतं त्याच्यावर मी आता ladkibahin.maharashtra.gov.in वर क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर ज्या वेबसाईट्स आल्या त्याच्यावर सुद्धा क्लिक केलं. आता क्लिक करताना जर तुम्ही बघत असाल तर याला खूप वेळ घेतो, ऑलमोस्ट याला 1 मिनिटाचा कालावधी घेतला, ज्याच्यामध्ये त्यांनी फक्त सर्कल गोल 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 फिरवलं, पण आपला रिझल्ट आला. म्हणजेच काय की तुम्हाला हे सांगायचं आहे लाडक्या बहिणींनो, वेब ब्राउझरमध्ये जेव्हा एखाद्या वेब सर्व्हरवरून आपण काही वेबसाईटला ॲक्सेस करत असतो तेव्हा ते तुमच्या सिस्टीमला कुकीज म्हणून सेव्ह करत असतात की आपलं जे इंटरॅक्शन आहे ते इझिली व्हावं म्हणून, इझिली लवकरात लवकर व्हावं म्हणून. पण अजूनही ज्या कुकीजमध्ये जर काही इश्यूज झाले तर ते तुमच्या सिस्टीमला एरर दाखवतं. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही काय करा, एक तर दुसऱ्या अकाउंटवरून eKYC करा, दुसऱ्या वेब ब्राउझरवरून eKYC करा. तुम्ही ज्या अकाउंटवरून eKYC करत आहे त्या अकाउंटवरून करू नका, कारण की तिथे आता खूप मोठ्या प्रमाणात एरर येत आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्हाला सांगतो की जर तुम्हाला आता eKYC करायची असेल तर तुम्ही दुसरं वेब ब्राउझर वापरा, तुमचा दुसरा जीमेल वापरा, किंवा तुमच्या मोबाईलवरून जर इश्यू येत असेल तर तुमच्या घरच्यांचा दुसऱ्यांचा मोबाईल वापरा. तुमच्या सिस्टीमचा एरर येत असेल तर तुम्ही काय करा, त्या सिस्टीममध्ये दुसरं वेब ब्राउझर आहे, जसं गुगल क्रोम आहे, मोझिला फायरफॉक्स आहे, ओपेरा मिनी आहे, त्याचबरोबर सफारी सुद्धा आहे. तर तुम्ही दुसऱ्या कोणत्याही वेब ब्राउझरचा इश्यू करू शकता. मग आता तुमची eKYC कशी करायची ती सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. तर पहिले लाभार्थ्याचा आधार क्रमांक, त्याच्यानंतर OTP जे असतील ते, कॅप्चा कोड वगैरे सहमत टिक करा. बघा आता तो तुमचा डायरेक्टली ती लाईव्ह प्रूफ आहे लाडक्या बहिणीनो, लाईव्ह प्रूफ आहे. बघा आता डायरेक्टली आपली जी वेबसाईट आहे ती ओपन झाली, मी त्याच्यावर क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल तर अशा पद्धतीचं तुमच्या समोर जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीची eKYC ची जे आपण लाभार्थी क्रमांक ते ओपन झालाय, बरोबर. आणि ही जी पहिली होतं, आता बघा अशा पद्धतीचा एरर आला.